संध्याकाळी न्यायला बी येत नाही.
सुटाच्या टायमाला.
बघा, आज पार्टीचं नियोजन आहे. आज आमच्या अक्काने पार्टी ठेवली. आता पार्टी पार्टीची आता सुरुवात आहे. पार्टीचं सगळं मटेरियल खाली उतरलं, पीठ, हे भांडे वगैरे. आता आमच्या शेतात पार्टी आहे आणि आमचा गेट-टुगेदर आहे दोन हजार तीनच्या बॅच.
उचल भांडे.
उचला भांडे, चला.
तू नाही त्याच्यावर दबावच टाकीत नाही काही म्हण.
काय दबाव टाकायचे, जरा मोकळं फिरल्या फ्रेश वाटेल.
हा ना,
अटॅक बिटॅक यायचं ना.
त्याच्यासाठी ना आम्ही ग्रुप चालू तुला अटॅक येऊ नाही कुणाला म्हणून.
म्हणतो.
हे आज पार्टीचं नियोजन केलंय हे आमच्या अक्काने आणि या अक्का अक्काचा अवतार बघायचं म्हणते ते. आणि हे बघा, अक्काने आणलंय मटण, हे असं मस्त मटण. आणि आमच्या सौभाग्यवती बघा कशा या काय करते तर कोथिंबीर निवडते त्या बघा कसल्या कडकमध्ये.
कोथिंबीर निवडते निवडते.
आणि ही आमची नीता काळे म्हणजे जादू, जादू नाव आहे आमचं, हे ठेवलंय आमच्या ग्रुपमध्ये. हा का, ही चूल पेट होते. आता ही तू काय कशासाठी करते? व्हेजसाठी करते, कशासाठी? तुझं नियोजन कशासाठीच आहे? भातासाठीचं नियोजन आहे का? बरं बरं. आता इथं इथं या ही जी ठिकाण आहे इथं आमचं काय काय शिजणार आहे? मटण शिजणार आहे.
मटन पार्टी चालू.
हा, मटण पार्टीचं नियोजन आहे.
आणि पार्टी कशाबद्दल आहे काय त्याचं जरा थोडक्यात वर्णन.
आणि ही आणि ही ही बघा, ही हिचं नाव काय?
त्या दिवशी टोळी पळून गेली त्यामुळं.
हे तू तू
काही नको सांगू ग.
काय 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 म्हणते?
टोळी प- टोळी पळून गेली म्हणजे.
टोळी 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 पळून गेलेली मुळे.
झालंय माझं ते काय नाही.
हा हा हे अशा ही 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 आहे टंगू.
हे ग बाबा, काय बी नको माझं नाव.
हा, हे अशा अशा पद्धतीने आमच्या पार्टीची सुरुवात झालेली आहे. आणि काही वेळानंतर आमचे सगळे जे दोन हजार तीनची बॅच आहे ती बऱ्यापैकी येणार आहे. आमचा एक गेट-टुगेदर हे अक्काने स्पेशल ऑर्गनाईज केलं आहे, फुल्ली स्पॉन्सर्ड बाय अक्का.
पार्टीचे स्पॉन्सर कोण आहे?
अक्का आहे म्हणा. हे काय तिच्या तिच्याकडे झूम केलं एक.
कशाला झुमक
हं? आणि आमचे अर्णवराजे आता जाळ घालायला आलेत. हं?
चालेल, कट का आता कट.
कट.
ठेसायला काय तरी काहीतरी आहे का?
हा बस का टाकायचं, पण नंतर टाक थोडस परत कांदा घे कांदा.
फक्त त्या भा- भाजीवर घ्यायचं ना आता?
कांदा घे.
हम्म.
काय म्हणलं तू?
हा.
लसूण टेचला का?
ह्यानेच ना, पण त्यात असं ठेसायला काय नाही ना.
ऐक ना, कांदा घे ना अगोदर.
ती गाडी
ठोक चमचा दाखव, चाकू टाक खाली.
हा का तुझं
हळद त्याला लावून ठेव.
अरे, तुम्ही आधी कांदा भाजून घ्यायला पाहिजे होता.
कशाला?
तुम्ही बसा शांत, तुमची रेसिपी राह.
आईला
जा बस शांत.
अगं पण ठेसायचा कसा?
कांदा आहे ना, मी भाजून वाटून आणलाय त्या भरणीत
हे असं असतं.
तसं नाही म्हणजे ती म्हणजे
परतायला.
अगोदर अगोदर भाज- भाजून घ्यायचं, नंतर तेल टाकायचं होतं.
ल- लसूण टेचा.
बर, पाणी गरम करायला ठेवू का?
हा, ते पातेल्यात.
हम्म?
हा,
आपला कारभार बाई हसण्याजोगा कारभार.
मोठं मोठं पातेलं नाही का तर हे आपलं काय
अगं तांब्याने घेत की हा ग्लास आहे.
कट करा थोडं घेतलं की.
कट करू का आता? बंद थांबू का?
हम्म.
याच्यातच देते की.
कुठं मी नाही ते- त्याने देताना तसं नाही, ते हे असतो लाकडाचा भुगा आणि ती कट करतात का, तीच लागते ह्यात. आणि नाही धुतली तीच.
पार्टी कुठे पार्टी? एवढं थोडा वेळ शांत झाला म्हणलं आपण काय भानगड झाली. मी लगेच आले पटकन.
हॅलो.
साड्यांना जपा.
भाजी
तिथं भाताचीच लई गडबड झाली का? कशाला ठेवते तिकडे?
अगं भाजीला पाणी लागन ना. कोयता कशाला आणून ठेवलेत बरं?
कोयत
अरे जाळच लागा नाही त्याला.
अरे लय मोठा जाळ आहे त्याला, पाहिजे तेवढा.
बाहेर आहे, बाहेर जाळ.
हां
आणि परत आणि प्लेटीत ओतलेलंच असतं सारखं.
आणि ते तोच मेनू असतो, मेनू तेव्हाच असतो.
हा, सारखं तिथं असतं.
जेवढं येतं तेवढंच करायचं आपण. होय,
धना पावडर काय नाही,
धना पावडर नाही आणली का?
अद्रक आणली ना.
आणले आधी.
तो कांदा लसूण तो ती पेस्ट टाकतो ते कांदा लसूण पेस्ट.
तिला आणलेत ना. हा
नाही नाही काय नाही विषय नाही, चल.
ऐका ना, पण तिकडं दाट सावली इथं हो का? इथं दाट सावली दूर होणार आहे म्हणून तिकडं.
लय शाळू दिवस आहे ग, जाईन ह्यो पटापटा.
इकडं शाप जागा आहे ना, पण चांगलं.
कांदा जास्त झाला काय हो?
नाही.
मीठ राहिलं टाकायचं, मीठ राहिलं ना टाकायचं.
नाही नाही उलट बरोबर झालं. हां
पाणी वत का एवढं?
हा वर धर, दाखवतो. टाक.
ते तुला खायचं होतं ना?
हा त्या त्याला दे ना. हा मग आमच्या बाईला खायचंय ते.
तिकडं कुठं उन्हात टाकी तिथं मग शेप सांगा
सावली ना तिकडे. बघ.
अहो सावलीन सावलीन इकडं.
इकडे ना, पण इथं भाकरी करायच्यात ना आपल्याला.
हे चल हॅलो चल.
तिला अवसान नाही, तू घे ना तू पळी तिच्याकडून.
आणि माझ्या औषधाला काय झालंय?
काय तिला अवसर नाही
कधी खाली डागल्याच्या नंतर.
बघितलं का आता?
हा किती पाप घडते बघ बरं. उपास धरलाय नवऱ्यासाठी सगळ्यांनी.
कुणी नाही, ती नाही धरला मला. काय असते ते?
तव्यातच घेऊन आला.
अ त्यांना आवाज यावं. ए प्रवीण इकडे या,
बस का?
तिथून गाडी लाव तिथंच, ये इकडं.
होय वहिनी?
टाका अजून थोडं, परत अं, कमी टाकलं तरी चालेल.
त्यांना जास्त सांगावं.
पण आपणच दोघांनी ध्यानात ठेवायचं आता हे.
हा बस.
आता परत मग त्यांचा गोंधळ.
हो त्या.
पंतरोळ्या नाही का आणल्या?
टाक ना अजून मीठ थोडं.
नाही बस.
गाडी येत नाही ना
रेषे
जल जल लागन ती घेईन, थांबा. तुम्ही नका, तुम्ही नाही, तुम्ही खरं माझी उगं खराट झालं तर ते
हा
मला ना
म्हणलं परत कमी लागलं तरी त्यांचं ते बघ.
तुमचं संसाराचं अवघड आहे गड्या, तुमचं उलट जमत नाही.
होय जम.
संसार ते काय म्हणतात जमवून घ्यावा लागेल.
को- कोणी कोणी जोडी ना माणसात तशी करते एखादी एखादी.
हा ना, आमच्या अशी लई भांडणं होते, पण माणसात गपचूप राहते.
हा
असं गपचूप राहणार आहेत ना, आज शांत राहा बरं का.
हा ना, मग ते काय तुमचं तसं आहे, यांचं असं दिसतंय.
म्हणा म्हणा आता काही पण आता.
ती हे हे टाका.
ती सारखं लागली ना जोडी, मग थोडस हे होत आहे ना.
कॉम्प्रोमाइज
हे शैलेशला कर ना फोन.
येते.
पोपट आल्यावर. नाही तर मग घ्या फोन आता कुठे काय.
ठेवू का परत थोडी लागते?
टाक टाक टाक, थोडी टाक.
नाही, भरपूर आहे, टाक तू काय टाकायचंय.
टाक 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 ते. मस्त माल झालेला आहे आता.
हा, शांत बसा तुम्ही मला. कापड तुम्हाला दिलते ना?
कुठे?
ह्यांनी आणलेलं.
अर्णव, कुठे कापड आणलेलं?
होय.
ह, कोणतं?
कापड.
तुझ्या गाडीत.
नाही आवडत.
का?
ते आमटी.
तिखट आमटी खातो का?
तीन हजारांचे गेलेले ते दोन तीनच गोणे असतील, असं असतं ते.
खाली ठेव ताट. खाली ठेव ना ताट, तसंच तिथंच राहू दे.
अगं त्यात लिंबाचा पाला हे होतोय, होत आधी मी.
अहो, दगडाव हे होईन ना.
अगं, ह्याच्यात बसणार नाही बाई, ताट ठेव, ताटात होतंय.
मग
गावामधून नाही आले.
यार ना, आता लगेच फोडणी टाकायची, पाणी गरम करून घ्यायची.
त्याचंच करा थोडं.
मग नंतर उत्ती कशी मोबाईल नुसता.
ए,
हा.
पाणी का?
शिजलं ना?
हो, शिजलं नाही.
शिजलंय की.
हम्म.
शिजलं नाही.
काय नाही ज्ञानेश्वर, असंच तुम्ही तिला तिला तिनं सांगितलं ना.
विचारलं मी. सीझन ना परत खाताना.
आणा आणा पटपट, चला.
ही ही माझ्या लागे आहे हं.
पचायला.
तेवढं राहू दे आता तिथंच.
ते त्यांना लय गाळ लागतंय वाटतं.
मला याच्यातले काय नाही एवढं माहिती बाबा.
तू खात नाही का?
हा, भाकरीला काय?
नको ग.
ते दोन काय झालं तिला आता?
भाकरीला काय होते?
आणि जा धू.
धू भाकरीला
आता पा
आता पण
काय होते?
भाकरीला पाणी मगात घेतलंय आणि बघा बकेटीत पाणी होतं नको म्हणते.
ती कशात तरी दुसऱ्या ह्याच्यात होत ना.
थोडं घास निर्म्याने घासून आणि घास नाही आहे.
निर्म्याने वास येईन तसंच निर्म्याच.
नाही येत घास नाही, घास मग.
चाकू रे अर्णव.
ओके, चाकू. कुठं बघत तू?
नाही दिसतंय ग.
पाणी गरम करावं लागेल, पण कसं करायचं आता? हा, होय.
चार.
बस आता नंतर काढ, दूर लागतो ते. अमोल बी रुसला होता अहो कशामुळे तरी. कोणतं फोडायचं?
सगळं डॉक्टर.
काय ग, तुला मी कोणता दिलाय?
ही काय
ते वेगळा आहे, ते वेगळा आहे.
तो टाकला होता ह्याला.
त्यात आहे का काय बघितलं का?
सुहानाचा कुठला दिलाय? हा वेगवेगळा आहे म्हणून म्हटलं तुला सुहानाचा नाही दिलाय म्हणून.
तू मिरची पावडर दिली आणि मग काय माहिती आता त्यांनाच विचार.
त्यांना वाटतं चांगली हो. आणि एवढे केलंय तर आठ आठ तास केलाय तर.
यशोदा
दाजी, मी आहे पण तुमच्या बाजूने बरं का, काय घाबरू नका. हम्म काय म्हणा बाई.
तुला सांभाळावं लागते मला, तुला सांभाळून घ्यावं लागते मला.
हा हा, मला काय तुला लागतंय सांभाळून घ्यावं का?
बघ तिकडून आले तिकडून माणसं.
हं?
दाजीचं हे नाद नको बाई करू तू.
हा हा नाही यायचं.
तुला इकडूनच आणायला पाहिजे होतं होय? तुला इथं गावापासूनच आणायला पाहिजे होतं.
फोन कोणी केलता माझ्या?
रेशमाने केलता, रेशमाने.
तिला चिवी सांगून ठेवली का तुम्ही? अरे काय तुम्हाला सुधाराला का तुम्ही?
म्हणजे आणखी सांगितलं नाही होय.
हॅलो.
मग ती येतानीच विचारत होती शंकू कोण म्हणतो, म्हणजे सगळेच म्हणतात, आता कोणाच नाव सांगू?
या होय, या.
फक्त ते होते बर का.
धरून आले.
नाही नाही सगळ्यांचं नाव नाही बर का शंकू.
दुसरी प्लेट, दुसरी प्लेट.
नाही, विद्या तर काल काय
पार्टी
होय
म्हणली मला, पुढचं म्हणली ती.
नको सांगू आता, नको सांगू, नको सांगू.
होय, दुसरी प्लेट.
एकच बसणार
मग खाणार कसं त्याच्यात?
तुम्हाला काय नाही
हा आहे,
तिकडं.
ए उठ, तिला बसू दी भाकरी करायला.
हा आहे.
बसा बसा, काय अडचण नाही. पण येताना
नक्की का?
गटापाच्या रानात.
सांगितलं मी एकटी भाकरी करते म्हणली सगळी, काय अडचण नाही.
हा का?
पंधरा हात फोन करून.
बरं खाती ना तू?
मम्मी, कट करू का मम्मी?
हे चल. एकदा उकळली ना थोडी, मग टेस्ट घेऊ. थोडीशी खरट वाटली तर मग थोडं अजून पाणी वाढू.
आज त्या ह्याचा मेसेज नाही का पडला आमचा अजय जयकर करतो.
ए चल,
आम्हाला येताना दिसला होता, आम्हाला येताना दिसला होता. त्याला म्हणलं थांबू नको, थांबायला
ते थोडं उघड रे.
ते लागला गाडी थांबवायला.
लागला होता लगेच.
होय सुद्धा हा उघड आहे थोडं, एक मिनिट.
हा ह्यांनी लगेच गाडी थांबवायला सुरुवात केली होती.
येस, मस्त बेते.
ग्रुप टाक म्हणजे आप्पा बघून मग.
ही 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 आमची जादू, जादू भाकरी करते.
बाजूला का आणलं?
हे अशा भाकरीचं नियोजन झालंय बाबा. पडन पडन.
त्यांना तर यायचं होतं आवर्जून.
हे आमचे मित्र आलेत, हे दोन हजार तीनची बॅच. हे आमचे शंकर शेठ गदाते, भावी आमदार खासदार. हे हे बाळू तांबे, लव मिसाळ साहेब. बँकवाले हात करा. काय नाव आहे तुमचं? राजेंद्र पारे साहेब. आणि वकील साहेब सगळ्यात कडक.
गपरे नॉनसेन्स.
ए हे नॉनसेन्सवर बघ. आणि आणि आमचे दाजी नाही
तिथं भात आहे
बाशी
बाच आहे का?
दाजी तर तिकडून आले.
आलं माहिती.
दाजी दाजी दुसरं ते आलते ना, है ना?
हा का? हे अशा अशा पद्धतीने चालू आहे.
येणार होते आज.
ह्याच्यामध्ये काय केलंय आता?
का तुला संगीता
होय, ह्याच्यामध्ये काय आहे?
लगेच जाणार हा?
उघड बरं याला.
ओके, ती ह्याच्यात कोथिंबीर टाक थोडी.
हं?
टाक ना कोथिंबीर.
टाकू का? टाक सगळी.
ए यार, त्यालाच भाजी करतो ना रोज सवय पुण्याला.
झाली ना आता सगळी सगळी झाली.
ठीक आहे.
वहिनी कुठे आहेत? वहिनी स्वयंपाक करतो ना करते.
घरी नाही करत, घरी नाही, घरी नाही करत. हे उघड उघडी काय?
फक्त भाजी म्हणा ना तुम्ही.
अरे त्याच्यात काही नाही.
हा, भांडे भांडे धुतो भांडे.
त्यानं मग
जे पार्ट ज्यांनी पार्टी आमच्या गावातून पार्टी दिली असे आमचे हे दाजी आणि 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 अक्का आणि आया आया अक्का.
मी अक्का गेली बाजूला तिकडं रात्रभर बडबड.
हे बघा हे कसं हा
लगेच आजी.
लिंब आणले तर
मी काय आणलं हे काय
टेस्ट घेतली का?
टेस्ट नाही घ्यायची अजून, थांबा थोडा वेळ.
घे ना.
घ्या ना, बघा मीठ लागते का बघ.
थांबा, घेतलाच नव्हता अजून, थांबा. ही ही ज्योतिताई, ज्योती भोरे. ही संगीता भोईटे म्हणजे वाळके,
वाळके नाही बाबा, वाकळे.
वाकळे. हे तुझं एक अभंग म्हण बरं एकदा, कर ना
नाही नको आता.
नाही नाही, ऐक ना.
एक अभंग म्हण. हा हा
झोपायचं का आता मग?
आला नीता शंकर.
अ? हे नीतानी आणलेले, जादूने आणलेले दही, दही आणि काय
हे यार, ती व्यवस्थित थांब, काढू दे ना.
अमोलने सोडले सांग.
दही आणि धापाटे आणि अमोलनी सोडलेले आहेत.
ए, आम्ही खाल्ले तर चालेल का?
नाही खायला खाऊ दे, व्हिडिओत नको येऊ दे असं.
हा, छान झाले.
तिकट झाली का?
नाही नाही, बरे.
तुला काय खायचंय का?
नाना
त्यांना पाणी घेऊन आलाय.
अरे काय भट्टी काढ आणले का काय ती वाढायला? पाणी होतं की
पाणी कसलं आणलं इतकं?
हे हे कोणतं पाणी?
अरे तुम्ही दोघे तिकडं का?
तुमच्या गावात जारचं पाणी भेटतं काय?
बघा आता.
मग मी कुठून आणले पाणी?
बांडाचा प्लांट इकडे एक चालू आहे ना.
बंदा नाही आमच्या गावात काही.
मग
शेतकरी एक आहे ना खडकतचा आणि अंगद
शेतकरी नाही नाही बंडाचं इथं पार्टनरशिप मध्ये एक कवडगावला म्हणे
अंगद बरं असन मग अंगदच आहे ना एक जगण्या पाणी घे ना सगळ्यांना.
आहे. तो मध्ये कवडगावूनच पाणी आणत होता.
अरे त्याला देतोय भांड्याला आमच्या गावात.
बरं मला जेवायला देता का नाही? एकटाच मी जेवू का नंतर?
ए बस बस ना.
कांद्याने आणि
प्रवीण बसू की इथं?
हा, इथे इथे बस, मस्त छान ये.
असं तिरकं बसते ना का ते?
अरे इकडे तोंड करून बस ना असं. बस बस बस.
हम्म.
कुठे
करा जाऊ दे, भाकरी भाकरी काय करायचं तेवढं तुम्ही बांधून न्या परत.
हे पात्र्याचा घे ना एक.
नकोय बाई, नकोय बाई, आम्हाला बांधून न्यायला.
दाजीवर बघा.
भात तर सगळं तसंच राहिलं अगं.
घेतील ना अजून त्यांना घ्यायचं.
पातेलाचा घ्या.
हॅलो.
हम्म.
माझा इथं ठेवला होता दगड.
माझंच नाही बघितलं.
शिजले आता.
कुठे शिरलंय का दाखव ना.
नाही तर लय लय गाळ होईल त्यात.
बघ ना.
हा
ज्ञानेश्वर, तुझा मुलगा भलताच आहे बाबा. त्याच्यासारखं आहे ना.
ऍक्टिव्ह.
त्याच्यापेक्षा भारी.
तो हातवाला कोण दाखवला ना, त्याचा चेहरा दिसत नाही आता.
नाही नाही, दिसतंय.
दिसतो.
दिसतंय का राज? ए, हे कोणी पाठीमागचं पुढे ये रे बाबा.
सुनील बी नाही दिसत.
दिसतंय. हा.
सुनील ये ना पुढं, सुनील ये.
इकडे जागा आहे ना नाही
व्हिडिओ काढताना मोबाईलकडे पाहत असते.
माशी घेऊन बसली माझ्या तोंडावर.
माशी माशी करते.